माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज द्वादशी, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. मी तर भोळी अडाणी सकू, हरिनामाचा बुक्का कुंकू कपाळी लावूया, कपाळी लावूया. मृदुंगवाले दादा माझा अभंग रंगवाल काय, मृदुंगवाले दादा माझा अभंग रंगवाल काय. मी तर भोळी अडाणी सकू, मी तर भोळी अडाणी सकू, हरिनामाचा बुक्का कुंकू, हरिनामाचा बुक्का कुंकू कपाळी लावल काय, कपाळी लावल काय. मृदुंगवाले दादा माझा अभंग रंगवाल काय, मृदुंगवाले दादा माझा अभंग रंगवाल काय. हरिनामाची आहे मला नाद, हरिनामाचा आहे मला नाद, सुचत नाही मला काम काज, सुचत नाही मला काम काज. घरातील लोक माझा सांभाळ करतील काय, घरातील लोक माझा सांभाळ करतील काय. मृदुंगवाले दादा माझा अभंग रंगवाल काय, मृदुंगवाले दादा माझा अभंग रंगवाल काय. मी तर भोळी अडाणी सकू, मी तर भोळी अडाणी सकू, हरिनामाचा बुक्का कुंकू, हरिनामाचा बुक्का कुंकू कपाळी लावलाय काय, कपाळी लावलाय काय. मृदुंगवाले दादा माझा अभंग रंगवाल काय, मृदुंगवाले दादा माझा अभंग रंगवाल काय. मी तर आहे साधी भोळी, मी तर आहे साधी भोळी, लिहिता वाचता येत नाही मला, लिहिता वाचता येत नाही मला. टाळकरी बाबा माझा सांभाळ करताल काय, टाळकरी बाबा माझा सांभाळ करताल काय. मृदुंगवाले दादा माझा अभंग रंगेल काय, मृदुंगवाले दादा माझा अभंग रंगवाल काय. मी तर भोळी अडाणी सकू, मी तर भोळी अडाणी सकू, हरिनामाचा बुक्का कुंकू, हरिनामाचा बुक्का कुंकू कपाळी लावेल काय, कपाळी लावेल काय. मी तर भोळी अडाणी सकू, हरिनामाचा का कुंकू कपाळी लावेल काय. मृदुंगवाले दादा माझा अभंग रंगवाल काय, मृदुंगवाले दादा माझा अभंग रंगवाल काय. हरिनामाचा मला आहे छंद, हरिनामाचा मला आहे छंद, मी तर भर भजते गोविंद गोविंद, मी तर भजते गोविंद गोविंद. चिपळ्यावाले दादा माझा नवसाला पावसाल काय, चिपळ्यावाले दादा माझ्या नवसाला पावसाल काय. मृदुंगवाले दादा माझा अभंग रंगवाल काय, मृदुंगवाले दादा माझा अभंग रंगवाल काय. मी तर भोळी अडाणी सकू, मी तर भोळी अडाणी सकू, हरिनामाचा बुक्का कुंकू, हरिनामाचा बुक्का कुंकू कपाळी लावाल काय, कपाळी लावाल काय. मृदुंगवाले दादा माझा अभंग रंगवाल काय, मृदुंगवाले दादा माझा अभंग रंगवाल काय, मृदुंगवाले दादा माझा अभंग रंगवाल काय. विठ्ठल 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 विठ्ठल.